नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, काल व्हिडिओमध्ये बघितलंच होतं तुम्ही, आम्ही मेल्यामध्ये गेलो होतो. तर त्या मेल्यामध्ये आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे ती आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इकडे बघू शकता, सगळ्यात अगोदर भांड्यांपासून सुरुवात करूया. हे स्टँड आहेत जे आपण घरामध्ये यूज करतो पातेले वगैरे ठेवण्यासाठी. हे स्टँड मी दोन्ही कामासाठी उपयोगी पडेल असं घेतलेलं आहे. केक बेकिंगसाठी सुद्धा मला स्टँडची गरज लागते. तर खूप मजबूत असे स्टँड आहेत, फक्त 50 रुपयाला एक आहे. आणि हा हँड मिक्सरसुद्धा मी घेतलेला आहे, बघू शकता. याने जे केक वगैरे मी बेक करते त्याचं बॅटर बनवण्यासाठी खूप मदत होते. आणि जे चमचे असतात ते सुद्धा मी ते आणलेले आहेत. हे स्पून जे आहेत ते खूप छान आहेत, 50 रुपयाला 6 भेटलेले आहेत. हे स्टीलचे बघू शकता, 50 रुपयाला 12 पीस मला भेटलेले आहेत. आणि चमच्यांची भरपूर अशी व्हरायटी होती. हा बाउल एक घेतला आहे, मला थोडासा छान वाटला म्हणून मी घेतला. तर हा 30 रुपयाचा एक दिलेला आहे. वाटतो तर काचेचा, पण हा काचेचा नाही, प्लॅस्टिकमध्ये आहे. आणि असे गोल्डन कलरचे चमचेसुद्धा मी घेतलेले आहेत. काहीतरी नवीन असं वाटलं म्हणून घेतलं मी. आणि इकडे बघू शकता, जे मॅगी वगैरे खाण्यासाठी वापरले जातात चमचे, ते सुद्धा मी इथे आणलेले आहेत. हेही 6 पीस आहेत आणि 50 रुपयाला 6 पीस दिलेले आहेत. यानंतर इकडे बघू शकता, हे छोटंसं ब्लॅक कलरमध्ये बाउल आहे. चटणी वगैरे बनवली की नाही का डिशमध्ये आपण ठेवून डेकोरेशन वगैरे करू शकतो. आणि ह्या 100ला 4 प्लेटा मिळालेल्या आहेत. खूप छान छान डिझाईनमध्ये होत्या. कोणती घेऊ आणि कोणती नको असं झालं होतं, पण मी प्रत्येक डिझाईनमध्ये आणि प्रत्येक शेपमध्ये एक एक आणलेली आहे. 4 प्लेटा 100 रुपयांच्या. तर याच्यानंतर शूजमध्ये घालण्यासाठी जे सॉक्स असतात ते मुलीला घेतलेले आहेत. तिला असे सॉक्स खूप आवडतात आणि सगळे तिचे आवडते कलर आहेत, बघू शकता. आणि याच्यानंतर तिने चपलासुद्धा खरेदी केलेल्या आहेत. खूप छान आणि फॅन्सी अशा चपलासुद्धा होत्या की मन असं होत होतं की किती आपण घेऊ. प्रत्येक व्हरायटीमध्ये तिथं चपला होता. ही जी जोडी आहे चप्पलची, ही बघू शकता, ब्लॅकमध्ये जे आहे ते 200 रुपयांना दिलेलं आहे. छान वाटतात अशा चपला कधीतरी तेवढंच आपलं पार्टीवेअरमध्ये घालण्यासाठी. आणि ही जी चप्पलची जोडी आहे ही दिलेली आहे 150 रुपयांना. तर इतक्या स्वस्त चपला होत्या आणि खूप छान छान व्हरायटीसुद्धा होत्या. तर इकडे बघू शकता, थोडंसं पर्ससुद्धा मी ते आणलेलं आहे. पर्सचे कलेक्शनसुद्धा तुम्हाला दाखवते, बघू शकता.
फक्त 100 आणि 200 रुपयांना पर्स होत्या तिथं। तर यामध्ये मला ही ब्लॅक कलरची पर्स आहे ती खूप आवडली, म्हणून मी ही ब्लॅक कलरची एक घेतलेली आहे। फक्त 200 रुपयामध्ये ही मला भेटलेली आहे। आणि याचा जो अडकवण्यासाठी जो बंद असतो तो सुद्धा बघू शकता किती मोठा आहे। आणि आतमध्ये चेना ज्या आहेत त्यासुद्धा खूप छान आहेत आणि 2 कप्पे आहेत, तेवढंच आपण याच्यामध्ये मोबाईल नंतर कार्ड वगैरे ठेवून बाहेर जाताना घेऊन जाऊ शकतो आणि कॅरी करायलाही छोटीशी आपली पर्स आहे, खूप छान आहे। तर मला ही आवडली, मी ही घेतली। आणि याच्यानंतर मुलीच्या आवडीची पर्स दाखवते तुम्हाला। आजकाल जो कोरियन ट्रेंड आहे कपड्यामध्ये, शूजमध्ये, पर्समध्ये, नंतर क्लचर्स, क्लिपामध्ये खूप ट्रेंडिंगमध्ये आहे। तर मुलांना जास्त करून कोरियन सामानच आवडतं। तर माझ्या मुलीने ही जी पर्स आहे कोरियन ती घेतलेली आहे, छान आहे। याच्यामध्ये पण भरपूर असं सामान बसू शकतं कॉस्मेटिकचं वगैरे। आणि इथे बघू शकता ही हँड पर्स जी आहे मी घेतलेली आहे। थोडंसं भाजी वगैरे आणायला गेलं तर बरं पडतं, याच्यामध्ये मोबाईल, पैसे आरामात बसू शकतात आणि पूर्ण पॅक आहे आणि 4 कप्प्यांची ही पर्स आहे, खूप छान वाटली। मग ही एक मी इथे आणलेली आहे, 4 कप्पे होते याला। ही 100 रुपयांना फक्त भेटलेली आहे। आणि याच्यानंतर इकडे बघू शकता जे आपल्या घरामध्ये डायनिंग टेबल वगैरे असतात किंवा नॉर्मल आपले टेबल असतात त्याच्यावरती आपण हंतरू शकतो असे हे टेबल मॅट आहे। टेबल मॅटमध्ये तर भरपूर असे छान छान कलर वगैरे होते, पण व्हाईट कलर जो आहे तो खूप छान वाटतो आणि त्याच्यावरती अशी फुलांची डिझाईन होती। तर हा एक पीस मला आवडला, तर आम्ही तिन्ही मैत्रिणींनी असा पीस सेम एक एक सगळ्यांनी घेतलेला आहे। तर बघू शकता किती छान अशी डिझाईन पण आहे आणि लुकसुद्धा बघू शकता याचा किती छान आहे। फक्त 60 रुपयाला हे भेटलेलं आहे। आणि याच्यानंतर जे आपले मोठे डायनिंग टेबल असतात त्याच्यासाठी सुद्धा मी हा जो टेबल मॅट आहे तो घेतलेला आहे। ज्या 12 चेअर्स असतात त्या टेबलसाठी आरामात होऊन जातो हा टेबल मॅट। खूप मोठा आहे, तुम्हाला एक वेळ मी दाखवते। इकडे बघू शकता किती मोठा मॅट आहे आणि याचा लुकसुद्धा बघू शकता किती छान आहे। आणि टेबलवरती ज्यावेळी आपण हा टाकतो त्यावेळी इतका लुक येणार आहे ना, खूप छान लुक येणार आहे। आणि अशा वस्तू मेल्यामध्ये खूप स्वस्तमध्ये भेटून जातात। हा फक्त 150 रुपयांचा टेबल मॅट आहे आणि किती मोठासुद्धा आहे बघू शकता आणि खूप छान दिसायला सुद्धा दिसतात टेबलवरती। मग हे दोन मी इथे घेतलेले आहेत। याच्यानंतर दाखवते आपल्याकडे जे सोफा सेट वगैरे असतो त्याच्यावरती ठेवण्यासाठी हे पिल्लो कवर आणलेले आहेत. याच्यामध्ये आपण जे कुशन्स असतात ते टाकून वरती कवर असा लावून देऊन ना खूप छान लुक येतो याचा. याला चेन वगैरे सुद्धा दिलेले आहे. माझ्याकडे एक छोटासा कुशन आहे, मी तुम्हाला याच्यामध्ये टाकून दाखवते. याला तर गरज आहे, थोडासा मोठा कुशन पाहिजे आहे. हा मी हातानेच बनवलेला आहे, पण मोठा कुशन मी याच्यासाठी बनवून घेईन किंवा रेडीमेड आणेन. तर याचा लुक बघू शकता किती छान आणि सुंदर अशी नाजूक डिझाईन आहे. ठेवल्यानंतर तर सोफ्यावरती खूप छान लुक येणार आहे. तर याच्यानंतर इकडे बघू शकता जे फ्लावर पॉट असतात ते पॉटसुद्धा मी ते दोन घेतलेले आहेत. आणि हे किती रुपयाचे असतील, फक्त 50 रुपयेमध्ये जोडी होती, 50ला दोन घेतलेले आहेत. खूप मोठी मोठी दुकानं तिथं येतात, पूर्ण दिल्लीचं मार्केट येतं, त्यामुळं सगळ्या वस्तू रिजनेबल प्राईजमध्ये व्यवस्थित अशा भेटून जातात. तर ही होती एक छोटीशी माझी मेल्यातील शॉपिंग. कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि एक मी तुमच्यासोबत छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे हिरव्या ओल्या वाटाण्याची चटणी. जेव्हा आपण ठेचा वगैरे मिरच्यांचा बनवतो तशाच पद्धतीचा आहे. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी आपण अशा पद्धतीची चटणी बनवून फ्रीजमध्ये एक 2-3 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतो आणि खूप छान टेस्टी अशी ही चटणी लागते. एक वेळ बनवून नक्की बघा. तर इकडे बघू शकता जे हिरवे वाटाणे आहेत ते मी सोलून अगोदर घेतलेले आहेत आणि इथे कढाई गरम करून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि हिरव्या मिरच्यासुद्धा याच्यामध्ये थोड्याशा आता मी टाकलेल्या आहेत, बघू शकता. आणि या छान अशा आपल्याला तेलात भाजून घ्यायच्या आहेत. याच्यानंतर थोडेसे जे आपण वाटाणे आहेत ते छान असे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं लालसर रंग येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी मैत्रिणींनो नक्की ट्राय करा, कारण आता हिवाळ्याचा सीझन आहे आणि ज्या वाटाण्याच्या शेंगा ज्या आहेत त्या मार्केटमध्ये तर भेटून जातात. खूप छान अशी चटणी लागते, जेवणासोबत तोंडी लावू शकता, चपाती आणि भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान चटणी होते, एक वेळ बघा आणि ट्राय नक्की करा. मैत्रिणींनो, चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि माझे जे डेली रुटीन व्हिडिओ किंवा आमच्या आर्मी कॅम्पमधील जे छोटे मोठे फंक्शन, डेली रुटीन जे आहे आणि केक बेकिंगचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगत जा. आणि ते बघू शकता जे वाटाणे आहेत ते छान असे भाजून झालेले आहेत आणि आपण थंड करून मिक्सरमध्ये याला एक वेळ फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं आहे. आणि आता आपण याला छानशी फोडणी देणार आहोत. तर इकडे बघू शकता कढाई जी आहे गरम केलेली आहे आणि त्यामध्ये तेलसुद्धा छान असं गरम करून मी घेतलेलं आहे। इथे तुम्ही जेवढं पाहिजे तितकं तेल टाकू शकता, याला तेलसुद्धा आपण जास्त वापरू शकतो, काही हरकत नाही। तेल गरम झालेलं आहे आणि मोहरी टाकलेली आहे मी याच्यामध्ये। एक चमचाभर होईल इतकं जिरे टाकायचे आहेत आणि जिरे टाकल्याच्या नंतर थोडासा कढीपत्तासुद्धा मी टाकलेला आहे आणि याच्यामध्ये कांदा एक मोठा कापून घेतलेला आहे, तोही बारीक चिरलेला कांदा मी टाकलेला आहे। त्यालाही छान असं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे। बघू शकता अशा पद्धतीने लालसर रंग येईपर्यंत कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे। कांदा भाजून झाल्यानंतर थोडंसं आपल्याला जी हिंग पूड असते ती टाकायची आहे। अर्धा चमचा होईल इतकी हिंग पूड मी घेतलेली आहे। जी हिंग पावडर आहे त्याने खूप छान अशी टेस्ट लागते आणि याचा खूप छान असा वाससुद्धा येतो आणि खाताना खूप चवीला चटणी लागते। तर इकडे बघू शकता हिंग पूड टाकून मी छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं जे लाल तिखट असतं तेही मी टाकलेलं आहे। तुम्ही टाकू शकता, गरज नाही हे टाकायलाच पाहिजे, पण मला थोडंसं लाल तिखट आवडतं म्हणून मी याच्यामध्ये टाकलेलं आहे। याच्याऐवजी तुम्ही आपण जेव्हा वाटाणे भाजताना हिरवी मिरची टाकली होती थोडी एक्स्ट्रा अजून टाकू शकता। तर इकडे जे आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं होतं ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। छान असं याला परतवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं गरम पाणीसुद्धा मी वापरणार आहे। जास्त काय टाकायची गरज नाही, 1-2 चमचे होतील इतकंच टाकायचं आहे। तर इकडे बघू शकता थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे वरून आणि ही सुद्धा छान अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आपल्याला थोडंसं चवीनुसार याच्यात मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे। तर इथे मी गरम पाणी थोडंसं टाकलेलं आहे आणि छान असं वाफेवरती शिजू द्यायचं आहे। एक 5 मिनिटे असं झाकून याला ठेवायचं आणि खूप छान अशी चटणी चवीला टेस्टी अशी बनवून रेडी होते। तरी ते मी मीठसुद्धा टाकलेलं आहे, बघू शकता चवीनुसार तुम्हाला लागेल तितकं टाकू शकता आणि छान अशी आपली इथे चटणी जी आहे ती रेडी झालेली आहे। थोडंसं आता याला 5 मिनिटे झाकून ठेवणार आहे आणि अशा पद्धतीची चटणी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत गरम गरम अशी बनवून खाऊ शकता। तर इथे आपली जी चटणी आहे ती रेडी झालेली आहे आणि गॅस बंद करते आणि थोडीशी डिशमध्ये काढूनसुद्धा तुम्हाला दाखवते। बघू शकता किती छान अशी आपली वाटाण्याची चटणी इथे रेडी झालेली आहे। तर हा होता एक छोटासा व्हिडिओ। तर मैत्रिणींनो, मेल्यातील माझी शॉपिंग आणि ही वाटाण्याची चटणी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा।